चालू झालं का लाईव्ह?
होतं होतं झालं. चला पोरं जॉईन व्हा. हो, साडेनऊ वाजले. तुमच्या अनेकाच्या डोक्यात प्रश्न असेल की बाबा याचा टायमिंग आठ नऊचा असते आणि हे ऐन टायमाला मधात लाईव्ह कसं काय आले? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, उद्या सात जुलैला महाराष्ट्रातल्या अनेक म्हणजे बहुतांश जिल्ह्यामध्ये police bharti चा कट ऑफ लागलेला आहे आणि मग त्याचा पेपर सात जुलैला गव्हर्नमेंटनं घेतला आहे. आता मी तुम्हाला सांगितलं गव्हर्नमेंटनं गडबड काऊन केली, काही पोरं पोहत गेले, काही पोरं रांगत गेले, काही पोरं चिखलात पडत गेले, ती भरती झाली आहे. पण त्यासाठी म्हणजे जिथं दहा दहा तास ज्या माणसाने आम्हाला शिकवलं, आम्हाला गणित कळालं, त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षा आणि ज्याचा काही संबंध नाही ते पोरगं महाराष्ट्रातल्या लेकराला स्पर्धा परीक्षा शिकवायला ते एका माणसामुळं, आणि त्या माणसाचे हात ज्या ज्या लेकरांच्या डोक्यावर होते त्या त्या लोकर लेकरांनी या महाराष्ट्रात यशामध्ये मानाचा तुरा रोवलेला आहे. म्हणजे मीच म्हणून नाही आहे, तर महाराष्ट्रात असा तालुका जिल्हा गाव नसेल की ज्या गावातलं पोरगं अहिरे सरच्या हातावरून शिकलेलं नाही आहे. आणि म्हणून ज्यांना आम्ही मनातून गणित गुरु म्हणतो ते आमचे स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे संस्थापक सर्वे सर्वा आणि उद्या जे गणित विषय शिकवणार आहेत, मग सर आलेत, त्याला मी पहिले आल्या आल्या विचारलं सर जेवायला जायचं का, तर ते म्हणले जेवणाची काही गरज नाही, मग आता काय काम करावं म्हणले. तर मग त्याच्यामुळं मी आलो इथं आपल्या यूट्यूब रूममध्ये. उद्या दहा वाजता कार्यशाळा चालू होईल. सर नाशिकहून आलेत आणि म्हणून तुमचं बी काम आहे की ॲपमध्ये जे पोरं असतील, मी तुम्हाला सांगितलं दहा बारा दिवस तुम्हाला त्या ठिकाणी सर जे शिकवणार आहेत ते पाहता येईल आणि त्यानंतर वाटलं तर गणित गुरु चॅनलवर पुन्हा उद्या तुम्हाला लाईव्ह पाहता येईल. गणित गुरु म्हणून सरचं चॅनल आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फीस जर गणिताची, मराठीची, इंग्रजीची जर कोणी घेतली असेल तर ते अहिरे सर आहेत. कळलं का? वाटलं तर क्लास झाल्यावर लगेच तिकडे काय करा, पहा एकदा गणित गुरु चॅनल, म्हणजे कळलं आपल्याला. नाहीतर आपण आगाव चॅनल पाहतोच ना रात्री अकरा वाजता डडांग टट्टांग. हां, आता ते लक्षात घ्यायचे. सर या ठिकाणी आलेले आहेत, जॉईन व्हा पहिले, हां, आणि मग आपण त्याच्यावर बोलणार आहोत. आता कार्यशाळा म्हणल्यावर काय माहिती आहे का, स्पर्धा परीक्षेला जाता जाता सहज तुमचा काहीतरी फायदा व्हावा, त्याच्यातून काहीतरी तुम्हाला मिळावं या उद्देशानं आपण ही कार्यशाळा ठेवली. याच्यात म्हणजे तुम्हाला वाटेल किंवा कार्यशाळेतून आता काही जण भिकारचोट असतात, डायलॉग हाणतंय की आवळा दाखवून कवळा काढला, तर इथं काही फीस ठेवली नाही है ना. पण ॲपमध्ये काय होतंय की त्याला जे मेंटेनन्स करायचे तुम्हाला, आणि त्याच्यात काय होतं प्रत्येक गोष्टी फ्री फंडात दिल्या, तर इथं येतंय पन्नास रुपये फीस आपण एवढ्याला काऊन ठेवली, तर ते फ्री फंडात येतंय, इथं काहीतरी कुटाणे करतंय, लफडे करतंय, लाईटा मारायला येतंय, मग त्याच्या ह्या गोष्टी दाबायच्या कुणं, त्यासाठी फक्त पन्नास रुपये फीस आहे. उद्या शार्प दहा वाजता कार्यशाळा चालू होईल, तर सायंकाळचे सहा वाजेपर्यंत अख्ख्या गणित विषयाला रिव्हिजन होईल. तुमच्या मनामध्ये जे प्रश्न असतील त्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन अहिरे सर देणार आहेत. कळलं का? त्यामुळे प्रत्येक पोराने त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. कार्यशाळेत काय असते आणि सरचा सरची कार्यशाळा झाल्यावर म्हणजे परवा किंवा मग उद्या मी गणिताचं पहिलं प्रकरण परिपूर्ण काय करणार आहे, आपल्या याच्यावर काय करणार, लाईव्ह करणार आहे, म्हणजे मी शिकवणार. हा, कारण आता सात जुलै अनेक पोरं असतील की बाबा अनावधानानं ज्याचं ग्राउंड प्रत्येकालाच अवघड गेले, तुम्हाला बी अवघड गेले, पण ज्या पोराला वाटलं बाबा कुठंतरी माझं साध्य होईल, त्या पोराच्या फायद्यासाठी उद्याची कार्यशाळा असेल. म्हणून सर्वांनी जॉईन व्हायचं, आगाव भपारे हाणायच्या नाही, नाही ना, पुन्हा उगाच स्टेटस ठेवायचं नाही. सोळाशे मीटर किंग कोणी विचारत नाही भाऊ तुला, शंभर मीटर किंग कोणी नाही. तू लागल्यावर तुला भाषण द्यायला बोलवितात, नाही लागल्यावर तुला कुत्रं विचारत नाही. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. हा, तर सर आलेले आहेत, सर तुमच्यासोबत बोलतील, नंतर पुन्हा मी बोलतो. आता ही कार्यशाळा आहे, उद्या साडेनऊला म्हणजे सर येणार, तर ते सहा वाजेपर्यंत. आता सर किती वेळ घेते त्यांच्या त्यांना माहीत, पण आम्हाला ते दहा दहा घंटे शिकवायचे है ना. पण त्याच्यातून काहीतरी घडले मान्य, आम्ही कदाचित हां नोकरी म्हणलं तर नोकरी बी लागलो होतो, पण कदाचित नोकरी केली असती तर सर पण एखाद्या विद्यार्थ्याला मुकले असते. त्या हिच्या विद्यार्थ्यांना जे काय करून दाखवायचं होतं ते दाखवले, ते आशीर्वाद आहे सरांचे. म्हणजे आईवडील नसताना की तुम्हाला कसं तुम्ही घडावत हे मार्गदर्शन करायचं काम सरांनी केलेलं आहे. आणि आम्ही त्यांनी सांगितलेले तत्व असतील, त्यांचे प्रिन्सिपल असतील, ते कधीच तोडण्याचा प्रयत्न केला नाही. मग ते कधी फोन करतात की अरे त्या ॲपला असं असे, ते कमी फीस ठेव, लेकरांना परवडणार नाही, तर आम्ही तो शब्द कधीच ओलांडला नाही आणि ओलांडण्याची आतापर्यंत आमच्यामध्ये ती हिंमत पण झाली नाही. तर ते काम आहे, ती बॅच तेव्हापासून तशी चालायची, आजही त्याच उद्देशानं आम्ही आपला क्लास चालू आहे. तर सर तुमच्यासोबत बोलतील. तर ह्या कार्यशाळेत पहा, पहिले उद्यापासून सुरुवात करायला होतो आपण आपल्या अकॅडमीचे संस्थापक अहिरे सर, नंतर गुट्टे मॅडम येणार आहेत दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतर किरण आंबोरे सर आहेत, त्यानंतर गाडेकर सर आहेत, <clears throat> Purushottam Shingare sir आहेत, सचिन ढवळे सर आहेत, आणि पुन्हा आपल्या अकॅडमीचे संस्थापक म्हणजे आम्हाला त्या काळात जी के आणि मराठी शिकवायचे आशिष मगर सर आहेत. तर उद्या सर शिकवणार आहेत. आपण टॅगलाईन टाकली होती पोरो, तयारी माझ्या वर्दीची परीक्षेला जाता जाता. आता परीक्षेला जाता जाता काय होतंय, तिनं आणि तू हा फॉर्म सोबत एका जिल्ह्यात टाकलेला असते, कारण तुला ट्रेननं सोबत जाता यावं. काही काही एवढे नमुने आहेत, लॉज पण करतेत आणि डमी दाखवतात आम्ही नवरा बायको म्हणून, है ना. तीस रुपयाचं मंगळसूत्र काहून नाही तू झोपेत मारायचा, कसा लागशील तू? हा, तर ही गोष्ट तुला लक्षात ठेवायची. तर सर तुम्हाला बोलतील, नंतर पुन्हा मी बोलतो काय बोलायचं तर चालतंय. हां, तत्पूर्वी पहा बरं सर झाल्यावर बोलतो मी जरासं. हां, ते लावलं तरी चालतं, असं बोललं तरी.
हां, चला विद्यार्थी मित्रांनो, तर सरांनी माझी तशी ओळख करून दिलेलीच आहे तुम्हाला. तर Kangane Sir जे आहेत, तर Kangane Sir माझे विद्यार्थी, Kangane सरच माझे विद्यार्थी नाहीत, तर Kangane सरांची जी मिसेस आहे तर त्यासुद्धा माझ्या विद्यार्थिनी आहेत, प्रीती. आणि Kangane Sir ज्या बॅचला आमच्याकडे होते त्या बॅचची एक विद्यार्थिनी राज्यात पहिली येऊन ही जिल्हाधिकारी बनली. त्याच्यानंतर आमच्या ज्यावेळेस आम्ही डी एड सी टीचे क्लास घ्यायचो तर त्यावेळेस त्यांच्याबरोबर असलेली सुरेखा स्वामी यासुद्धा आता प्रांत अधिकारी आहेत. आणि असे बरेच जवळपास म्हणजे हजार एक विद्यार्थी आपले शिक्षक असतील, पोलीस असतील, पी एस आय असतील, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये झाले हे झाले. आता आमचा जो लाडका विठू आहे तर लाडका विठूसुद्धा त्यालासुद्धा चांगली पोस्ट मिळवून दिली होती. परंतु जर समजा त्यांनी नोकरी केली असती, तुम्हालाही म्हणतो सर तुम्ही नोकरी सोडून द्या आणि या क्षेत्रामध्ये या पुन्हा हे घडवा. तर आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आहेत तर गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, वंचितांचे मुलं असतात आणि या मुलांमधून सुद्धा आम्ही भरपूर अनेक विद्यार्थी जे आहेत तर अनेक विद्यार्थी चांगल्या ठिकाणी घडवलं. आता कालच मला ना अहमदनगर जिल्हा परिषदेने ऑनलाईन विद्यार्थी शिकवल्यामुळे म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचे जेवढे हुशार विद्यार्थी आहेत तर त्यांचा मी ऑनलाईन क्लास घ्यायचो तर गणिताचं, तर त्यांनी देखील तिथल्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी देखील, शिक्षणाधिकाऱ्यांनी देखील मला एक सर्टिफिकेट देऊन माझा गुणगौरव केला. तर आता नुकतंच आता बघा तुमची police bharti आहे आणि ह्या पोलीस भरतीमध्ये बऱ्याच ठिकाणी ग्राउंड जवळपास संपत आलेला आहे आणि ह्या रविवारी म्हणजे येत्या रविवारी किंवा पुढे पुढच्या रविवारी तुमची परीक्षा होईल आणि लेखी परीक्षा अतिशय महत्त्वाची असते, कारण तुम्ही ग्राउंड ज्यांनी ज्यांनी ग्राउंड काढलं आहे तर त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण ग्राउंड काढताना खूप जणांना खूप खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स आले. बऱ्याच ठिकाणी चिखल होता, चिखलात पळताना थोडीशा अडचणी आल्या बऱ्याच ठिकाणी. आणि मी माझा एक विद्यार्थी विठूचं खास अभिनंदन करू इच्छितो की याच्यासाठी की परभणी जिल्ह्यामध्ये येणारे जेवढे विद्यार्थी आहेत तर या सर्व विद्यार्थ्यांची त्यांनी राहण्याची व्यवस्था केली, त्यांनी त्यांची म्हणजे जेवणाची व्यवस्था केली. एवढं कुणी करत नाही. हे कामं जे असतात ना हे अक्षरशः म्हणजे तिथला जो एस पी असेल किंवा तिथला जो सी पी असेल शहराचा असेल तर तर यांना या काही निधी येतो, त्या निधीमधून त्यांना त्यांची राहण्याची काही तिथं राहण्याची व्यवस्था करावी लागते. परंतु म्हणजे अक्षरशः ते व्यवस्था बी करतात, ती अशी थोडीशी एवढी चांगली व्यवस्था नसते, कारण ते सरकारी काम आणि ते अशी अशी गोष्ट असते. परंतु विठूने त्या सगळ्या मुलांना राहण्याची व्यवस्था केली, जेवणाची व्यवस्था केली आणि असं काम म्हणजे अतिशय सुंदर काम आमच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही अक्षरशः दिवस दिवसभर सकाळी सात वाजता चालू करायचो तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत लेक्चर चालू असायचं त्यांचं, म्हणजे शिक्षक भरतीच्या वेळी. तर तसंच विठूचं सुद्धा तसंच आहे. आणि आता शेवटी पाच सात दिवस राहिलेले आहेत, काही विद्यार्थ्यांचा अभ्यास थोडासा मागं राहिलेला आहे, तर ज्या विद्यार्थ्यांचा थोडाफार अभ्यास मागं राहिलेला असेल त्यांनी कसून प्रयत्न करा. आणि उद्या मला त्यांनी बोलवलं, आता कसं आहे मला उद्या रविवार आहे त्याच्यामुळे शाळेला मला सुट्टी आहे, त्याच्यामुळे मी आत्ताच नुकताच आलो दुपारची दुपारपर्यंत शाळा करून. तर आता उद्या मी तुम्हाला दिवसभर जेवढं शक्य असेल, मला जेवढं शक्य असेल तेवढं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही निश्चितच याच्यावर खूप खुश असाल की सरांनी अतिशय मन लावून दिलं आणि सरांनी जे शिकवलं त्याच्यापैकी बरेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आले हे तुमच्या लक्षात येईल. अजूनही पुढे जरा जसा वेळ मिळेल तसंही आपण अजूनही येऊ, अजून एक दोन दिवस घेऊ जर पुढे तुम्हाला तसा चान्स मिळाला तर. तर या रविवारी लगेच विठूने मला सांगितलं, सर लगेच परीक्षा आहे मुलांची, सर जेवढं देता येईल तेवढं आपण जास्तीत जास्त देऊया. आणि असे जवळपास सहा सात जणांचे, कुणाचं जी केचं, कुणाचं मराठीचं, कुणाचं बुद्धिमत्तेचं, ढवळे सरांचं वगैरे असे असे सगळे लेक्चर्स त्यांनी स्वतः ठेवलेले आहेत. तर दिवसभर तुम्हाला या vkclass ॲपवर असेल किंवा आपल्या या यांच्या चॅनलवर असेल तर गणित गुरु चॅनलवर बी आपण चालू करूया. तर हे जे आहे तर हे तुम्हाला पाहायला मिळेल आणि अगदी कमी किमतीमध्ये फक्त पन्नास रुपयामध्ये. ठीक आहे. तर I hope तुम्ही सर्वजण उद्या या लेक्चरला, माझ्या लेक्चरला थांबाल, दिवसभर थांबाल, तुम्हाला खूप काही शिकाय खूप काही शिकून जाईल आणि तुमच्या लक्षात येईल की सर खरोखरच आम्हाला या परीक्षेमध्ये निश्चितच याचा फायदा झाला. मी पुन्हा एकदा माझ्या प्रिय लाडक्या विठूचं अभिनंदन करतो की या परभणी जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुणीच केलं नाही असं काम त्यांनी आदर्श काम असं करून दाखवलं. पुढच्या वेळेस मी तुम्हाला आश्वासन देतो, पुढच्या वेळेस यावेळेस जरी माझ्याकडून काही गोष्टी समजा नाशिकमध्ये झाल्या नाही तर पुढच्या वेळेस नाशिकमध्ये मी सुद्धा अशी खास व्यवस्था, म्हणजे मला एका शिष्याकडून सुद्धा मला काही खूप काही शिकायला मिळालं. आम्ही शिकवलं फ्रीमध्ये, सगळं सगळ्या गोष्टी दिल्या, परंतु एवढं आम्हाला करता आलं नाही. परमेश्वरच्या परमेश्वराने आम्हाला आता सर्व काही दिलेलं आहे, पैसा दिला, सगळ्या गोष्टी दिल्या. तर पुढच्या वेळी जे आहे तर पुढच्या वेळी शक्य म्हणजे मी सुद्धा नाशिकमध्ये जसं विठूने इथं चालू केलं तर विठूचा एक आदर्श घेऊन, एक शिष्याकडून सुद्धा काहीतरी शिकायला मिळतं, तसं एक आदर्श घेऊन या ना आमच्या नाशिकच्या या पवित्र भूमीमध्ये सुद्धा मी सुद्धा ही गोष्ट करणार आहे. आणि जे जे विद्यार्थी येतील त्यांची खास राहण्याची, खाण्याची ती सगळी व्यवस्था जी आहे ती सगळी व्यवस्था माझ्याकडून केली जाईल. तर तुम्हाला पुन्हा सर्वांना एक विनंती करतो की तुम्ही जर समजा ग्राउंड पासला झालेले असाल, तुमचे जर मेरिट आलं असेल किंवा नसेल जरीसुद्धा अजून किंवा तुमचं काही जणांचं ग्राउंड राहिलं असेल तर हे जे आठ दिवस आहेत ते हे आठ दिवस अगदी तन्मन धनाने याच्यावरती सर्व ह्या गोष्टी शिकून घ्या, खूप सारा फायदा होईल. आणि तुम्ही परीक्षा जेव्हा जाल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. आता मी मागं शिक्षक भरतीचा एक पेपर म्हणजे शिक्षक भरतीचा टी ई टीचा एक पेपर जे आहे तर त्याचे क्लास घेतले होते आणि मी तीस प्रश्न मुलांना सांगितले होते की अशा अशा पद्धतीचे गेस प्रश्न असतील. जवळपास अठ्ठावीस एकोणतीस प्रश्न फक्त आकडे वगैरे बदलून, संख्या बदलून जसेच तसे प्रश्न आलेले होते. म्हणजे इतका आमचा हा अनुभव आहे. हजारो विद्यार्थी आमचे शिक्षक आहेत, पोलीस आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तर तुम्ही सुद्धा लवकरच या भरतीमध्ये, कारण मी माझं वैयक्तिक वैशिष्ट्य असं आहे की या विठूच्या बॅचचे जेवढे विद्यार्थी होते त्यांच्यातला प्रत्येक विद्यार्थी नोकरीला आहे. म्हणजे आता आशिष मगर सरही आमचे म्हणजे माझ्यासोबत शिकवायचे ते, परंतु आशिष मगर सरही माझे विद्यार्थी आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आम्ही ज्यांना घडवलं, आशिष मगर सर, त्यांच्या त्यांच्या हां त्यांची मिसेस जया, तर जयाही माझी विद्यार्थी, तेही दोघं जण नोकरीला आहेत. आज vitthal kangane sir ते बी दोघं नोकरीला आहेत. जे आमचे संस्थापक होते, माझ्याबरोबर जे संस्थापक होते घुगे सर, तर त्यांच्या ज्या मिसेस होत्या तर त्याही माझ्या विद्यार्थिनी होत्या, त्याही पोस्टामध्ये लागलेल्या आहेत. म्हणजेच बघा इथल्या आमचा नुसता संस्थापक वर्गामध्येच किंवा आता विठूने हे जे काम आहे हे पुढे कंटिन्यू केलेलं आहे.
म्हणजे आम्ही जेवढा क्लास चालवला, आम्ही तर असं पत्र्याच्या हॉलमध्ये दोन दोनशे अडीचशे तीनशे विद्यार्थी बसायचे आणि त्या तशा पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांना शिकवायचो. ज्याने दिली फी ते घ्यायचे, नाही दिली तर ये बाळा. एखाद्याला खायलाही नसेल तर त्यांना एखाद्या आमच्याच स्वयंपाकीन ताईला सांगायचं, भाऊ ताई याच्या दोन चार पोळ्या एक्स्ट्रा कर, यांना इथं जेव खाऊ घाल. संध्याकाळी आमचा पेपरही झाला, सगळ्या पोरांना घेऊन आम्ही सगळ्यांना जेवण वगैरे या सगळ्या गोष्टी करत हो होतो. आणि तो आदर्श विठूने निश्चितच घेतलेला आहे. आता उलटं खूप मोठ्या प्रमाणावर ते घेतलेलं आहे. तर विठू, तुझं हे काम खरोखर प्रशंसनीय आहे, म्हणजे सॅल्यूट आहे तुला एक शिष्य म्हणून, आणि तुझा आदर्श मी निश्चितच घेईल. पुढच्या वेळेस नाशिकला आपण हा जो पॅटर्न आहे हा पॅटर्न राबवूया. जे गोरगरीब महाराष्ट्रातले कष्टकरी असे असंख्य वंचितांचे भरपूर मुलं असतात, अक्षरशः मुलांना पायामध्ये शूजसुद्धा नसतात, ते सुद्धा फाटलेले शूज असतात. त्यांना तिथं कसं जावं, तिथं राहावं कसं, लॉजवरचं भाडं परवडणारं नसतं. अक्षरशः या कंडिशनमधून आम्हीही गेलेलो आहोत, म्हणून आम्हाला तुमच्याविषयी ही कळकळ आहे. आणि ही तळमळ कोणाला असते? जो त्या परिस्थितीमधून गेलेला असतो. ही विठूवरसुद्धा अशी परिस्थिती होती त्या काळामध्ये, म्हणजे खूप हालाखीची परिस्थिती होती. परंतु आज परमेश्वराने सगळ्या काही गोष्टी दिल्या आणि या गोष्टीचं आपलं एक कर्तव्य आहे की जे आपल्याकडे आलं ना ते इतरांना आपण ते पेरत असावं. तर विठू, पुन्हा एकदा तुझं अभिनंदन करतो. असाच खूप मोठा हो आणि एक एखाद्याला म्हणजे आपण एखादी गोष्ट नाही केली तरी चालेल, परंतु या गोरगरीब कष्टकरी विद्यार्थ्यांना, कारण एक विद्यार्थी जर नोकरी लागला त्याचं पूर्ण कुटुंब, हेच कुटुंबच नाही, समोर समोरच्याचं म्हणजे त्याच्या त्याचं लग्न झाल्यानंतर त्याच्या मिसेसचं, म्हणजे असे दोन कुटुंब त्याचं हे होतात. गावामध्ये सुद्धा आता समजा मी विठूला त्या काळात शिकवलं, विठूला सांगितलं, आता विठूला बऱ्याच ठिकाणी आम्ही लेक्चरला घेऊन जायचो, बुलढाणा इकडं तिकडं, अर्धा अर्धा तास एक एक तास, म्हणजे हळूहळू प्रॅक्टिस करता करता आज विठू इतका मोठा होऊन गेला, माझ्यापेक्षाही खूप मोठा होऊन गेला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्ही सुद्धा नोकरी लागल्यानंतर तुमच्या गावातले गोरगरीब जे कष्टकऱ्यांचे मुलं असतील तर त्या मुलांना जसं विठूने केलं तसं तुम्ही त्यांना मदत करा. आणि ही जे आहे तर दीप से दीप जलाते रहो अशा पद्धतीने आपण करूया. तुम्ही नाशिकला आले तर निश्चितच नाशिकला तुम्ही पेपरला आले तर मला निश्चितच फोन करा. नाशिकच्या त्या पेपरच्या वेळेस जर समजा आपल्याला तशा अडचणी असतील तर आपण पेपरच्या वेळेस विद्यार्थ्यांना आपण जसं विठूने इथं केलं तसं आपण तिथं करूया. तर पुन्हा एकदा तुझं अभिनंदन करतो आणि उद्या सर्वांनी क्लासला हजर राहा अशी सर्वांना विनंती करतो.
पोरं लक्षात घ्या, सरच्याबद्दल सर म्हणले बाबा माझ्यापेक्षा नाव मोठं केलं, उद्देश तो नाही आहे. जिसने तुमको सर उठाना शिका दिया उसके सामने सर मत उठाओ. म्हणजे आई वडील तर नाहीत आपल्याला, पण ती भूमिका आयरे सर असतील, मगर सर असतील, घुगे सर असतील, यांनी अतिशय म्हणजे जसं स्वतःचं लेकरू असते त्या पद्धतीनं माझी काळजी घेतलेली. त्याच्यातून आपण त्या गरिबीतून शिकलो बाबा. कारण जे जे आपण असे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. जे आपल्याकडे समजा उदाहरणार्थ मी कोणाला पैसा नाही देऊ शकणार, पण ज्ञान देऊ शकतो स्पर्धा परीक्षा क्षेत्रातलं, तर आपल्याकडे जी गोष्ट असते ती देता आली पाहिजे. आपल्याकडे वेळ बहु बहु भरपूर आहे, वेळ देता आला पाहिजे. अतिरिक्त पैसा आहे, थोडाफार पैसा देता आला पाहिजे. आपल्याकडे ज्ञान आहे, ज्ञान देता आलं पाहिजे. आपल्याकडे शक्ती आहे, ती ताकद कुठंतरी सत्कर्मासाठी लावता आली पाहिजे. काल एक चुकी झाली आमच्या हातानं. मी काल कार्यक्रमाला गेलो होतो, काय नाव होतं, धर्मापुरी, तालुका परळी, जिल्हा बीड, तिथं कार्यक्रम होता शाळेचा. <clears throat> त्या शाळेच्या कार्यक्रमाला गेलो. तिथून मग आमचे मित्र आहेत अविनाश भारती, त्यांच्या घरी गेलो आणि मला यायला दहा एक वाजले होते. तर काय झालं माहिती आहे का, दहा दिवस झाले, म्हणजे अठरा तारखेला, एकोणीस तारखेला, अठरा तारखेला ग्राउंड चालू झालं होतं. तर आपल्या इथं सतरा तारखेपासून एकोणीस तारखेला काहीतरी ग्राउंड चालू झालं, सतरा तारखेपासून पोरं आले. तर कोण आपल्या इथं जेवलं काय जेवलं ते मॅटर नाही आहे, पण त्या तारखेपासून तब्बल अठ्ठावीस तारखेपर्यंत आपला क्लास झाला नाही. मग जे पोरगं आपल्या इथं क्लासला होतं का, त्याचं म्हणणं आलं की सर की बाबा आम्ही पण फीस भरलेली आहे आणि आमच्या परीक्षा जवळ आहेत, या काळात आम्हाला तुमची गरज आहे, पण तुम्ही जे समाजसेवा करायला त्याच्यात आमचं नुकसान होईल. आणि म्हणून पोरांनी सांगितलं सर आमचा क्लास चालू करा. मी महाराष्ट्रातले जे काही म्हणजे ज्यांच्याकडं खरं क्रेज म्हणून नाही, ज्यांच्याकडे टॅलेंट आहे, जे विद्यार्थ्याबद्दल तळमळ आहे, त्या प्रत्येक शिक्षकांशी संपर्क साधला, त्यांना त्या प्लॅटफॉर्मवर आणलं. आणि मग रात्री अकरा ते साडे बारा वाजता मी इथं आलो, जेवणही करायचं राहिलं होतं आणि मी एस पी ऑफिसला गेलो. पहा, हे बारीकसा फॅन आहे हा, आणि याच्यात झोपलेले हे गोरगरिबांचे लेकरं आहेत. हेच आपल्या क्लासमध्ये अशी बेजारी लेकरांची झाली नव्हती. पोरगं आपल्या इथं आलं तर आपल्या क्लासमध्ये जवळपास तीन कूलर आहेत, त्याचा आवाज बी येत नाही, अख्खा हॉल ए सी करते आणि बारा फॅन आहेत. त्याच्यानंतर पोराला मी डिजिटल बोर्डवर गाणे लावून दिले की जेणेकरून त्याचा मूड फ्रेश राहावा. त्याला शार्प आठ ते नऊमध्येच मी जेवण द्यायला लावलं. आमच्या पोराला मारलं पण जर त्यावेळेत त्याला जेवण गेलं नाही तर. आणि महत्त्वाची गोष्ट, दहा वाजता लाईट बंद करून प्रत्येक पोराला आदेश होता बाबा की तू झोपलाच पाहिजे, कारण बाबा आपल्याकडे मुव्हेबल टॉयलेट बाथरूम नाहीत, आपल्याकडे दोनच आहेत. वेळप्रसंगी बॉटल घेऊन बाहेर पण जावं लागेल का, तर तुला सकाळी पुन्हा एस पी साहेबाला बोलून मी सांगितलं होतं ही गाडी पाठवून द्या, या गाडीमध्ये हे पोरगं येईल. आणि त्या पोराला तिथं शार्प चार दहाला त्याचा टायमिंग काउंट होता, तिथं पोहोचायचं आहे. ती व्यवस्था केली. पण काल म्हणजे आम्ही घरी आलो, अक्षरशः मला वाईट वाटलं, मी बायकोलाही बोलून टा टाकलं की यार आपण आतापर्यंत सोय दिली नाईन टाईम आलं, अठ्ठावीसला आपल्याला पोरांच्या या क्लासमुळं बंद करावं लागलं. मी त्या ठिकाणी गेलो, अनेक पोरांनी हा जे अंगावर फक्त वरती रुमाल आहे तर त्याच्या इथं असे पन्नास पन्नास मच्छर गंग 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 फिरू लागले. तो खरंच झोपला कसा असेल, तो उठला कसा असेल, त्यानं तोंड कसं धुतलं असेल, त्याच्यानंतर तो ग्राउंडला कसा गेला असेल. आणि म्हणून मी वारंवार सांगतो पहा, हे काही फ्लॅशबाजी करायला आणि मला काही नेतेगिरी व्हायची नाही किंवा करायची बी नाही, पण उद्देश हा आहे की ज्या अडचणी आपल्या वाट्याला आल्या का त्या आपल्या भावा बहिणीच्या येऊ नाहीत, हा उद्देश होता. मुलींसोबत पालक आल्यावर अक्षरशः त्या पालकांनी जे मला आशीर्वाद दिलेत का, हे माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे. जिंदगीत मला एवढी गोष्ट माहिती आहे पहा, आपल्याला धतुरा काहीच कमी पडणार नाही, कोणाकडे हात पसरायची गरज पडणार नाही, काय नाही. चांगले संस्कार आहेत, चांगले मार्गदर्शक आहेत, अहिरे सर असतील, त्यांनी शिकवले बाबा आम्हाला की बाबा गोरगरिबा तुमच्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, मात्र त्यामागे कुठल्याही गोरगरिबाचा तळतळाट नसावा. त्या उद्देशावर चाललोय, चालत आलोय, कुठल्या विद्यार्थ्याला बुडवायचं नाहीये. पण हे चित्र पाहिल्यावर जरासं वाईट वाटलं. पोरो आयुष्यपद एक शब्द आज द्यायलो, येणाऱ्या काळात परभणीमध्ये गव्हर्नमेंटनं डायलॉग हाणलाय नऊ हजार पदांचा, किंवा जर नऊ हजार पदांची भरती केली तर काही किती खर्च येऊ, मी एक शब्द तुम्हाला आवर्जून द्यायलो, कोणी आमदार खासदारांची बी नसेल केलं, स्थानिक जिल्हा प्रशासनानं नसेल केलं, तर मी परभणीत त्यावेळेस मात्र मंगल कार्यालय बुक करणार, अख्खं मंगल कार्यालय. तुमची भरती जोपर्यंत असेल तोपर्यंत ते मंगल कार्यालय, तिथं त्या पोरांची राहण्या खाण्याची व्यवस्था करणार. कालच्याबद्दल सर्व लेकरांनी माफ करा, कारण तुमच्यापर्यंत मी येऊ शकलो नाही. त्याच्यानंतर आमचा जो आचारी होता त्याची कोण मेलतं काय झालं ते बी कुठतरी पळून गेलतं म्हणा, है ना. आता ह्या अचानक गोष्टी आल्या आणि मी बाहेर असल्यामुळं तिथपर्यंत पोहोचता आला नाही. तरी पण परवा तुम्ही आले तर त्या ठिकाणी हे कूलर असेल तर मह्या यानं मी एखाद्या टेंट हाऊसकडून तीन कूलर तिथं भाड्यानं आणून तिथं लावील आणि तुमच्या जेवणाची व्यवस्था संध्याकाळी पुन्हा मीच करेल. हाही शब्द या ठिकाणाहून द्यालो. उद्या कार्यशाळा आहे, ॲपमध्ये व्ही के क्लासमध्ये ती कार्यशाळा परिपूर्ण लाईव्ह असेल. <clears throat> तिला काहीतरी पन्नास रुपये फीस ठेवलेली आहे. मी काय गर्भ श्रीमंत नाही, आपले काय चार पाच बंगले नाहीत, आपली बायको दररोज डायला घालायली, तो घर काही होणार आहे, तू नुसते हेच दाखवायला, पण आपलं काहीच नाही आहे. कारण काय असते माहिती आहे का, <clears throat> उगा ते दुरून डोंगर साजरा तसा आपला कार्यक्रम आहे. त्यामुळे एक विनंती आहे, ती पन्नास रुपयाची फीस बी असेल. आणि येणाऱ्या काळात मी काय सांगितलं, आपण दोनशे रुपये फीस महाराष्ट्रात घेतली, पण महाराष्ट्रात तेवढे लेकरं कोणाकडत नाहीत. कळलं का? म्हणजे आपण काय लय होतो का, सहज अनावधानानं आलेल्या गोष्टी आहेत आपल्याला. त्यामुळे आपले बाबा दिवस वाईट होते, पण येणाऱ्या काळात ह्या पोरांचे, कारण आईशपथ मला रडू आलं, कारण का अरे एवढे मच्छर डसताना ते उघडं झोपले, ते झोपलं कसं याला सलाम आहे. उद्या त्याला पुन्हा कुठली झोप न होता सकाळी पळायचंय, याच्या त्या कष्टाला सलामच आहे. म्हणजे देशात वांदे काय झाले, काहीला प्रश्न आहे काय खावं, काही भिकार चोटायला प्रश्न आहे काय काय खावं, काहीच्या ताटात पाच पाच भाज्या आहेत आणि काही एका भाजीसाठी फिरावं लागले. अनेक पोरं असतील. आता मी आल्यावर याच्या चेहऱ्यावर स्माईल आहे, मी दिसलो, त्याला वाटलं सर आलेत, काय करणार, रात्री बारा वाजले होते, आपण कुठली सुविधा घेऊन गेलो, पण चेहऱ्यावर स्माईल, चला आपल्यासाठी कोणतरी काय करतंय, सर दिसले मला, तेवढंच बरं वाटलं. पण मला मनातल्या मनात दुःख वाटलं की यार आपण एक गोष्ट चुकीची केली, आपण या पोरांना म्हणलो होतो, तरी मी काल परवा व्हिडिओ घेतला होता की पोरं तुम्हाला चैतन्य सभागृहात थांबायचं आहे, आम्हाला आमचा क्लास चालू करायचा आहे, कारण कार्यशाळा घ्यावं लागतील, सात तारखेला पेपर आहे, त्यामुळे हे बोलावं लागलं. आणि ते थोडं तुम्ही बी समजून घेणं काळाची गरज आहे. कारण काय असते माहिती आहे का, हे पोरं आडू लागले सर क्लास नाही काहीच नाही आहे म्हणून सांगतो. पण मात्र येणाऱ्या काळात लेखीचाही पेपर चौदाशे दहा पोरं परभणीत देणार आहे, त्याची मी यादी करणार, पहिले लाईव्ह येणार, किती पोरं येणार आहेत. आणि मला कळालं लेखीला बाहेरचे पोरं तीन चारशे येत असतील तर मात्र, कारण पेपर तुमचा सकाळी सातला आहे, म्हणजे तुम्हाला परभणीत मुक्कामाला यावंच लागणार आहे, तर त्यावेळेस मात्र एक सांगतो की मंगल कार्यालय करतो, तुमच्या जेवणाची बिवणाची सर्व व्यवस्था करेल, काही ताण घेऊ नका, है ना, मैं हो ना. का माहिती आहे का, कोई पत्थर की मूरत है, किसी पत्थर में मूरत है, लो देख ली दुनिया कितनी खूबसूरत है, तुझे मेरी जरूरत है, मुझे तेरी जरूरत है. आपला कार्यक्रम एकमेकामुळे आहे. आज आपले दिवस आहेत तुमच्यामुळे, तर तुमचे दिवस मायामुळे बदलले किंवा मायामुळे माझे दिवस तुमच्यामुळे बदलले, हा समज आपण लक्षात ठेवायला पाहिजे. किती माच करा, कुठल्याच गोष्टीचा जास्त काळ टिकत नाही. आज आपण आपली जागा कोणतरी घेणारच आहे. त्यामुळं एखाद्या पायऱ्याचा आधार घेऊन आपण मंदिराचं दर्शन करायला गेलो ना, तर उतरताना त्याच पायऱ्याचा आधार घेऊन उतरणार आहेत. मग ज्यांच्या जीवावर मोठं झालो त्यांना कधी विसरायचं नाही, ही भूमिका प्रत्येकाने डोक्यात ठेवा. तुम्ही बी नोकरी लागले तर गोरगरिबांचा थोडा विचार करा.
कारण का श्रीमंत लोकांना किती जेवू घातलं, श्रीमंतासोबत केक जरी कापला तर त्याच्यासोबत कापणारे लय जण आहेत, त्याच्यासोबत जेवणारे लय जण आहेत, पण एखाद्या गरीबासोबत जेवला का ते लाईफ टाईम विसरत नाही, है ना. हजार वेळा ते लोकांना सांगते बा सर माझ्यासोबत जेवले, ते एवढा मोठा माणूस झाला पण ते माझ्यासोबत होता. हे तुमच्या डोक्यात ती भूमिका ठेवा. म्हणून विनंती आहे, उद्या कार्यशाळेत सर्व पोरांनी जॉईन व्हा. जे इथं परभणीत प्रॉपरला असतील त्या पोरांनी कुठे या, आपल्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीला या. त्या ठिकाणी कार्यशाळा शार्प दहा वाजता चालू होणार आहे. गणित विषय सोप्या पद्धतीनं तुमच्या कामाचा, म्हणजे <clears throat> मी ट्रेलर आहे, पिक्चर अहिरे सर आहेत, है ना. मला तुम्ही आतापर्यंत पाहिलं असेल तर आपण ट्रेलर आहेत, आयुष्यपत सांगतो, पिक्चर अहिरे सर आहेत. ते गणित म्हणजे म-, म-, मला तर वाटत नाही, आपली लायकीच नव्हती गणित शिकवायची. ते सरनेच सांगितलं बळच तू शिकू शकतो, मग ते रट्टा मार रट्टा मार आणि आपला कार्यक्रम जमला. आपले तसे प्रत्येकच कार्यक्रम जमत गेले, त्याला कारणीभूत तुम्ही पण आहेत, तर तो कार्यक्रम आणखी जमल. अ, असे आशीर्वाद सरांच्या रूपीनं पुन्हा आपल्या पाठीशी असतील. अ, उद्या सर शार्प दहा वाजता कार्यशाळा चालू करणार आहेत, त्यामुळे सर्व लेकरांनी तिथे येऊन फायदा घ्यावा अशी विनंती सर्वांना करतो. परवा दिवशी आपला जो सत्तर वीस बारा चौपन्नचाळीस नंबर आहे, पोरं जास्त आले तर तुम्ही चैतन्य सभागृहाला थांबा, बाकी जेवणाची व्यवस्था मी करून टाकेल, काही ताण घेऊ नका. तिथं फक्त मला तुम्ही आले आणि तिथं कळालं तुम्हाला बाबा कूलर एक एकच फॅन आहे आणि बाबा फॅन लागते, तर इकडे एक काळं कूलर आहे, पुन्हा इकडून एक काळं कूलर टाकतो. इकडून मला वाईट वाटलं, एक दरवाजा होता, बाहेर असे काहीतरी कचरा होता आणि त्याच्यातून मच्छर येऊ लागले आणि पोरं जागे होते, है ना. त्यामुळं एकच विनंती आहे, दिवस बदललेत आपले, तुमचे दिवस बदलणार हा शब्द या ठिकाणी द्यालो, म्हणजे बदलविणार म्हणालो, तेवढी ताकद आता आपल्यात आहे. ताण घेऊ नका, आपण एकमेकासोबत राहूया आणि एकमेकांचा विचार करूया. येणाऱ्या काळात म्हणजे कोणी असो गरिबांचा सन्मान करा, एवढी अपेक्षा सर्वांकडून करतो. उद्या दहा वाजता भेटणार आहोत आपण पुन्हा आपल्या क्लासच्या ठिकाणी. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो.
ओके, भेटूया उद्या.
शुभरात्री, उद्या भेटू. हां, ओके.